स्वप्ना पाटकर डॉक्टर स्वप्ना पाटकर या गेले दोन तीन वर्ष खास करून ज्या राज्याच्या विविध पोलीस प्रशासन असेल आणि संबंधित काही तपास अधिकारी आहेत यांच्याकडे सतत पाठपुरावा करतात आहे उबाट्याचे मुख्य प्रवक्ते संजय राऊत हे यांनी त्यांना कशा प्रकारे शिविगाळ केली ते तर आपण सगळीकडे मीडियावर पाहिलेलंच आहे आणि ते ऐकलं सुद्धा आहे त्यांचे जे काय आरोवाच्य भाषा आहे ती आपण ऐकली आहे पाहिली आहे आणि त्यानंतर इवन मीडियावर थुंकण्याचे प्रकार देखील त्यांनी केलेले आहेत आणि हे एवढं सगळं झाल्यानंतर हे महिलांची सुरक्षा महिलांचा मान सन्मान आणि महिलांच्याविषयी चिंता करण्याचं नाटक हे सगळे करत असतात आणि उभाटा गटाचे त्यांचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेजी हे काहीच बोलत नाही यावर आणि हे सगळं उभय महाराष्ट्राने आपण पाहिलं आहे की हा ढोंगीपणा आणि हे जी एक मस्तवाल भाषा एखाद्या गावगुंडासारखी एखाद्या मवाल्यासारखी ही भाषा वापरणं आणि आपण सगळ्यांनी ते उद्गार ऐकलेले आहेत फोनवर ते काय बोलले आहेत स्वप्ना बरोबर स्वप्ना पाटकर या वेळोवेळी पोलिसांकडे तक्रार करतायत एफ आय आर झाल्याचं देखील समजतं आहे परंतु काही आ, काही लोक त्यांच्या बाजूनी आहेत की काय किंवा काही लोक त्यांना प्रोटेक्ट करत आहेत की काय म्हणजे हा विषय खूपच गंभीर आहे आणि इतकं गंभीर परिस्थिती असताना एखादी महिला आज तिला भीती वाटते की कदाचित तिच्यावर बलात्कार होईल किंवा कदाचित तिला जिवे मारण्यात येईल इथपर्यंत परिस्थिती पोचली आहे आणि हे स्वतः मी सांगत नाही आहे त्या स्वतः त्यांनी आज डीला पत्र लिहिलेलं आहे आणि त्या हे सगळं पत्रामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे हे सगळी त्यांच्या तोंडची वाक्य आहे जे काय ते पत्रामध्ये लिहिलं आहे तुम्ही सगळ्यांनी वाचलं आहे आणि असं असताना एखाद्या महिलेच्या मागे उभं राहणं ही आमची जबाबदारी आहे शिवसेना पक्षाची एक माजी आमदार सचिव आणि प्रवक्ता म्हणून मला त्यांच्या पाठीशी उभं राहणं पूर्ण महिला आघाडी त्यांच्या पाठीशी आहे सरकार त्याच्या पाठीशी मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी यासंबंधी बोलणार आहे बोललेले पण आहे पूर्वी आणि नंतर मुंबईचे पोलीस कमिशनर यांची देखील मी भेट घेणार आहे यांना देखील मी बोलणार आहे आणि त्यांना आम्ही निवेदन देऊ स्वप्ना पाटकर यांच्या वतीने की हा सगळा प्रकार नेमका काय या आहे याच्यावर आजपर्यंत तथाकथित नेते संजय राऊत यांना का कोणी आजपर्यंत बोलवलं नाही काय आहे हे सगळ्यांना कळलं पाहिजे आणि एखाद्या व्यक्तीकडून असे धमकी वजा फोन येणं हे सगळं येणं हे अत्यंत गंभीर आहे महाराष्ट्राशी आणि हे ग्रहस्थ रोज सकाळी उठून चॅनेलवर तुमच्यासमोर येतात बरळतात शिवीगाळ करतात थुंकण्याचे प्रकार करतात आणि तरी पण समाजात नेते म्हणून मिरवत आहेत त्यामुळे हा प्रकार जो आहे हा नक्की याच्यावर आळा बसला पाहिजे त्या महिलेचा जीव हा सर्वांसाठी एक ती महाराष्ट्रातली आमची भगिनी आहे मग ती कोणी असो या पाटकर उच्च शिक्षित आहेत डॉक्टरेट आहेत आणि अशा प्रकारचं त्यांच्याबद्दल होत असेल तर निश्चितच ही गंभीर परिस्थिती आहे याबद्दल आजपर्यंत माननीय उद्धवजी ठाकरे माजी मुख्यमंत्री आहेत ते काहीच बोललेले नाही आहेत परंतु इतर वेळा कुठेही काही झालं ते सोयीस्करप्रमाणे बाजू घेत असतात आम्हाला त्याच्यात राजकारण कधीच करायचं नव्हतं ते राजकारण करतात महिलांच्या अन्याय अत्याचाराविरोधात आज आम्हाला कुठलाही विषय घ्यायचा नाही आहे परंतु हे ज्याला म्हणतात ना सिलेक्टिव बोलणं जर का महिलांच्याबद्दल भूमिका घ्यायची असेल तर ती सगळ्यांबद्दल असावी सगळ्याच महिला या सन्माननीय आदरणीय आहे आणि त्यांची काळजी घेणं हे आपल्या सगळ्यांचं काम एखादी महिला त्रासात असेल दुःखात असेल तर मग याच स्वप्नापाटकरना कधी बोलवलं का त्यांनी माननीय उद्धवजी ठाकरे यांनी पण तो तसं केलं नाही ही मवालीपणाची भाषा ही गावगुंडाची भाषा शिवीगाळ आणि नंतर तुम्ही सुसंस्कृत मुखवटा घेऊन तुम्ही समाजात फिरता हे निंदनीय आहे हे अशोभनीय आहे आणि हे प्रकार हा महाराष्ट्र पाहतो आहे त्यामुळे सिलेक्टिव सिलेक्टिव्ह होऊ नका जर का तुम्हाला महिलांच्या मान सन्मानाविषयी कळवळा असेल तर तो सर्वांसाठी असू द्या एकाच व्यक्त एखादी व्यक्ती तुमच्या विरोधात आहे म्हणून तुम्ही बोलायचं नाही एखादी व्यक्ती तुमच्या पक्षातली नाही आहे किंवा अन्य कुठल्या पक्षातली आहे म्हणजे ठरवायचं तुमची भूमिका समोरची महिला कोण आहे ते बघून तुम्ही ठरवणार का ती आपल्याच पक्षातली आहे तर गप्प राहायचं तोंडाला चिकटपट्टी लावायची आणि जर का तुम्हाला जेव्हा वाटेल बोलायला पाहिजे तेव्हा तुम्ही बोलणार त्यामुळे हे सगळे प्रकार महाराष्ट्रातली जनता पाहते आहे की हा प्रकार काय आहे त्यामुळे संजय राऊत हे जे हा जो मुखवटा घेऊन फिरतायत पण ही अशी भाषा एखाद्या गावगुंडाच्या तोंडात शोभेल अशी भाषा एक आज तुम्ही जेलमध्ये जाऊन आलात तुमच्यावर केस झाली आहे बेलवर तुम्ही बाहेर आहात विसरू नका आणि हे प्रकार हे महाराष्ट्र पाहतोय विसरू नका आंदोलनं करता येतात आम्हाला पण करता येतात परंतु आम्ही आमचे मुख्यमंत्री आणि मुख्य नेते मान्य एकनाथजी शिंदे हे सांगतात की पॉझिटिव्ह राजकारण करा लोकांची मदत करा वंदनीय बाळासाहेब ठाकरे हे महिलांना अत्यंत आदराने वागवत होते आणि त्याचप्रमाणे हे सगळं चालू आहे त्यामुळे हा सगळा प्रकार काय आहे स्वप्ना पाटकरांची पूर्वी पण भेट झाली होती परंतु आत्ता नवीन काय घडलं आहे त्यांना कोणी धमकी दिली आहे का त्यांना कशा प्रकारच्या धमक्या आलेल्या आहेत हे सगळं आता खूप डोक्यावरून पाणी गेलं आहे आता आम्ही मुंबईचे पोलीस कमिशनर यांना देखील लवकरात लवकर भेटू मुख्यमंत्र्यांशी पण स्वप्ना पाटकर या भेटतील त्यांच्याशी बोलतील आणि हे हा सगळ्या विषयाचा कुठे ना कुठे याचा छडा लागला पाहिजे जो कोण आरोपी असेल जे कोण त्रास देत असतील मग संजय राऊत असतील किंवा त्यांच्या वतीने अजून कोण असेल तर हे या महाराष्ट्रात चालणार नाही हे आम्ही सांगायला आज आलेलो आहे स्वप्ना पाटकर यांचं सा स्टेटमेंट चालू आहे त्याला कदाचित वेळ लागेल परंतु त्या तत्पूर्वी तुमच्याशी हे सगळं बोलणं माझं गरजेचं होतं नाही ते वादग्रस्त वक्तव्य त्यांच्या डोकं ठिकाणार आहे की नाही मला माहिती नाही परंतु खरं ते रोज उठून जे काय बोलतात जे काय बरळतात त्याला बोलणं म्हणूच शकत नाही त्याला एका प्रवक्त्याची भाषा म्हणताच येत नाही आणि त्यांचे नेते सुसंस्कृत आहेत असं आपण म्हणतो परंतु मग हे सगळं जे काय चाललं आहे शि महिलांना शिबिगाळ करणं धमकावणं मीडियाच्या बूमवर थुंकणं हे सगळं उभा महाराष्ट्रास पाहतो आहे परंतु त्यांचे नेते मात्र गप्प आहेत का ते समजत नाही नाही याच्याबद्दल माझ्याकडे काही माहिती अधिकृतपणे उपलब्ध नाही आहे त्यामुळे मी याच्यावर भाष्य नाही करू शकत